नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती आणि या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओपासून पुढे नेत आहोत आणि विष्णुपंत नागराळे यांच्याबद्दल आपण माहिती सांगायला पहिला व्हिडिओ आणला होता आणि या पहिल्या व्हिडिओपासून आपण या दुसऱ्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत त्यांच्या माहितीबद्दल. तर मित्रांनो, त्याच काळात मुंबईत एक प्रसिद्ध पंजाबी पैलवान आला होता. तेव्हा धोंडीराम शेठ नागझरीकर यांना वाटले की आपल्या पैलवानांनी त्या पैलवानाबरोबर कुस्ती करावी, म्हणून त्या दोन पैलवानांसाठी त्यांनी आशयाची पत्रे पाठवली. त्यापैकी पैलवानांनी त्या पंजाबीबरोबर कुस्ती करण्याचे नाकारले, परंतु पैलवान विष्णुपंत नागराळे यांना भोसले यांचं पत्र मिळताच ताबडतोब पत्राचं उत्तर पाठवलं. त्या पत्रामध्ये ते म्हणाले होते की तीर्थरूप दादास यांना पैलवान विष्णुपंत नागराळे यांचा सविनय नमस्कार. पत्रास कारण की आपले पत्र पोहोचले, मजकूर समजला, पत्र वाचून आनंद झाला. आपण मला माणसाबरोबर कुस्ती करण्याबद्दल विचारत आहात. आपण आमचे आश्रयदाते आहात. आपण सांगाल तर माणसाबरोबर काय वाघाबरोबर ही झडप मारण्याची तयारी आहे माझी. फक्त कुस्तीची तारीख कळवा, त्या दिवशी खात्रीने विजय आपलाच असेल. परंतु काही कारणास्तव ही कुस्ती ठरलीच नाही. तरीही त्या पत्रावर खुश होऊन पैलवान विष्णुपंत नागराळे यांचे धाडस पाहून धोंडीराम शेठ नागझरीकर यांनी त्याच्या मानधन वाढ करत 300 रुपये मानधन केले. विजयाबरोबर एकदा पराभवही खेळाडूच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असतो. आपल्या चुका समजावून घेऊन सुधारणा करण्याची संधी मिळते. पैलवान विष्णुपंत नागराळे यांची पहिली आणि शेवटची हार म्हणजे कोल्हापूरचा पैलवान अण्णाप्पा पाडळकर याच्याबरोबर झालेली ती कुस्ती. त्यावेळी पैलवान विष्णुपंत नागराळे आजारी होते. आजारी असतानाही प्रेक्षक नाराज होऊ नयेत व ठेकेदार तोट्यात जाऊ नये म्हणून कुस्ती केली. दुर्दैवाने हार खावी लागली, परंतु मनात राहून गेलेली खंत फार दिवस चैन पडू देत नव्हती. म्हणूनच थोडे दिवसात अण्णाप्पा पाडळकर यांच्याबरोबर मुंबई येथे कुस्ती केली. त्या कुस्तीमध्ये अण्णाप्पा पाडळकर यांची दमछाक झाली होती. पैलवान नागराळे यांच्या आयुष्यामध्ये त्यांना दमछाक म्हणजे काय हे माहीतच नव्हतं, परंतु ही कुस्ती फार वेळ चाललेली असल्यामुळे बरोबरीत सोडवण्यात आली होती. दख्खनचा दिग्विजयी युरोपियन मल्ल जॉर्ज कॉन्स्टंटाईन याचे आव्हान स्वीकारून मुंबई येथे त्याचा पराभव केला. दक्षिण महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध मल्ल पैलवान शामराव मुळीक यांना तर एका डावावर 3 वेळा 3 ठिकाणी चित केले होते. बंडालाल पंजाबीस सोडवून तर करतार सिंग पैलवानाला टांगेवर उडवले होते. उत्तर भारतीय पैलवान भूपती सिंग यास बेळगावचे मैदानात चांदण्या दाखवल्या, तर जनरल सिंह यास चित करून हैदराबाद गाजवले होते व सर्व पैलवानांना हादरा दिला होता. म्हैसूरच्या मैदानातून काल्या पंजाबीने पळ काढला होता, तर गुलबर्गा येथे अर्जुन सिंह पैलवानास गुल केले होते. सोलापूरमध्ये बरोमणी पैलवानास चित केले होते. त्यावेळी सोलापूरमध्ये कुस्ती शौकीन जनतेने हत्तीवरून मिरवणूक काढून पैलवान विष्णू नागराळे यांचे फार मोठे कौतुक केले होते. पुणे भागात गाजलेल्या पुणेकरांचा आवडता पैलवान रामचंद्र गवळी याने तर पराभवाच्या भीतीने जमीनच सोडली होती. उत्तर भारतीय बच्चन सिंग पंजाबी याची फजिती केली, तर पहाडासारखा खडक सिंग पंजाबी पळून गेला होता. हत्तीच्या ताकदीचा पैलवान गुत्तासिंग पंजाबी यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून सुद्धा ताकारी, नागझरी व विटा येथे 3 वेळा कुस्ती करून बरोबरी सुटला होता. सांगलीच्या मैदानात नाना बेरड यांना चारी मुंड्या चित केले होते. ब्रह्मदेव भैयाने उकाडी खाल्ली, तर करमजीत पैलवानाने पराभव पत्करला. बेळगावच्या मैदानात गर्वाने छाती फुगवून आरडत ओरडत व नाचत येणाऱ्या मोहनसिंग पंजाबीस अवघ्या 16 मिनिटात चितपट करून नागराळे गावचा हिसका दाखवला. रतनसिंग पंजाबी तर 3च मिनिटात फणा ठेचलेल्या नागासारखा आपोआपच उलटला होता. अकोलच्या मैदानात देवप्पा हळीगळी पैलवानास 6च मिनिटात बेजोड करून मारले होते. मिरजेच्या मैदानात पैलवान जिनप्पा आक्की वाटे कुस्तीऐवजी मारामारी करू लागला व स्वतःच मार सोसेना म्हणून फुटलेले डोके धरून मैदान सोडले. तो परत आलाच नाही. मुंबईच्या वल्लभभाई पटेल स्टेडियमवर उत्तर भारतीय महाभयंकर पैलवान दुकरण सिंग हा सुद्धा 47 मिनिटाच्या कुस्तीनंतर पांगळा दिसू लागला आणि धडपडत मैदानाच्या बाहेर पडला. तो सुद्धा मैदानात आलाच नाही. त्यानंतर उत्तर भारतीयांची शान सांगलीचा साईराम पंजाबी याच्याबरोबर 53 मिनिटे कुस्ती झाली. विष्णुपंत नागराळे यांनी उत्तर प्रदेश, पंजाब, कर्नाटक व महाराष्ट्र आणि परदेशातही अजिंक्य ठरलेल्या पैलवानांना चारी मुंड्या चित करत मारले होते. हे पाहून पंजाबमधील जगप्रसिद्ध पैलवान पैलवान गामा घराण्याचा वारसदार भोला पंजाबी हा विष्णुपंत नागराळे यांचा नक्षा उतरवण्यासाठी आपल्या 7 भावांसह 65 पैलवानांचा लावाजमा घेऊन दक्षिणेत आला व आपल्या पैलवानांबरोबर लढण्याचं आव्हान संपूर्ण महाराष्ट्राला दिले. महाराष्ट्रामध्ये इतर कोणीही हे आव्हान स्वीकारले नाही, फक्त विष्णुपंत नागराळे यांनी स्वीकारलं. प्रथम त्यातील 3-4 पैलवान बेजोड मारले, म्हणून विष्णुपंत नागराळे यांचा अंदाज घेण्यासाठी त्या घराण्यातील भोला पंजाबीचा 3 नंबरचा भाऊ पैलवान आझम पंजाबी याच्याबरोबर कोल्हापूरच्या खासबाग मैदानात कुस्ती झाली. ती कुस्ती 70 मिनिटे होऊन बरोबरीत सुटली. ती कुस्ती अविस्मरणीय झाली. ही कुस्ती पाहण्यासाठी कोल्हापूरचे राजे खुद्द आले होते. ही कुस्ती पाहून राजे खुश झाले व त्यांनी पैलवान विष्णुपंत नागराळे यांना जवळ बोलावून पाठ थोपाटून शाबासकी दिली व बहुमानाचा बादली फेटा बांधून कौतुक केले. ही कुस्ती सुटल्यानंतर भोलाचा नंबर 2चा भाऊ असलम पंजाबी आजमवर चवताळून गेला व रागाने ओरडून म्हणाला, गाढवासारखा कुस्ती खेळतोस. विष्णू हा दख्खनी पैलवान आहे, तू त्याला चिरडून मारायला हवा होतास. त्यावर आजम असलम म्हणाला, तू त्याच्याबरोबर कुस्ती खेळून बघ, म्हणजे तुला समजेल. त्याचे सर्व अंग दगडासारखं कठीण लागते. त्याच्या मानेवर हात पडला तर पहार मारल्यासारखा लागतोय, डोळ्याला अंधारी येते. त्यानंतर तगडा व बलवान शरीफ पंजाबी याच्याबरोबर कडोली येथे कुस्ती लावण्यात आली. त्यालाही विष्णुपंत नागराळे यांनी चित केले. त्यानंतर त्याच्यापेक्षाही तगडा व बलवान मिदा पंजाबी याच्याबरोबरही इचलकरंजी येथे कुस्ती लावण्यात आली. तेथेही विष्णुपंत नागराळे यांनी बाजी मारली. या पराभवाने मात्र भोलाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती व भोलापेक्षा तगडा आणि बलवान असणारा भोला पंजाबी नंबर 2चा भाऊ असलम पंजाबी यांच्याबरोबर बेडकीहाळ मुक्कामी कुस्ती ठरवली गेली होती. पैलवान विष्णुपंत नागराळे यांचे वडील बंधू अण्णासाहेब चव्हाण यांच्या आज्ञेवरून कुस्ती ठरवण्यात आली होती. असे कोल्हापुरातील पैलवान व वस्ताद लोकांना जेव्हा समजले तेव्हा कोल्हापुरातील काही ज्येष्ठ पैलवान व वस्ताद अण्णासाहेब नागराळे यांच्यावर चिडले व म्हणाले, विष्णू हा 25 वर्षाचा कोवळा बांड बच्चा आहे, त्याला महाभयंकर काळाच्या जबड्यात घालता आहात, हे बरोबर नाही. विष्णू हा पराभवाने खचला तर त्याची कुस्तीची कारकीर्द संपेल. केव्हा तो पंजाबी विष्णूला निकामी करून ठेवेल आणि त्याचे पाप त्याच्याच पदरात येईल. त्यावेळी अण्णासाहेब नागराळे शांतपणे आणि अभिमानाने म्हणाले, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, परंतु पंजाबमधील भोलासारखा एक पैलवान महाराष्ट्रात येतो आणि संपूर्ण महाराष्ट्राला कुस्तीचे आव्हान देतो आणि ते महाराष्ट्रामध्ये कोणीही स्वीकारले नाही, हे नामर्दपणाचे लक्षण आहे. या कुस्तीमध्ये माझा पैलवान पडला तरी चालेल, त्याची कुस्ती कारकीर्द संपली तरी चालेल, परंतु महाराष्ट्राची व महाराष्ट्रातील पैलवानाची इज्जत राखण्यासाठी मी हे आव्हान स्वीकारणंच. कुस्तीच्या यशा अपयशापेक्षा आव्हान स्वीकारणे व जिद्दीने लढणे याला अधिक महत्त्व आहे आणि माझा आत्मविश्वास आहे, माझा विष्णू खात्रीने ही कुस्ती जिंकणारच. या लढतीकडे साऱ्या भारताचे लक्ष लागून राहिले होते. कुस्तीच्या दिवशी संपूर्ण भारतातून कुस्ती शौकीन लोक बेडकिहाळला हजर झाले होते आणि सकाळपासून मैदानाकडे लोकांचा पूर वाहत चालला होता. दोन प्रहरी सागराला भरती यावी असे कुस्तीचे मैदान टिच्चून भरले होते. लहान लहान कुस्त्या झाल्या आणि मोठ्या कुस्त्यांना सुरुवात झाली आणि थोड्याच वेळात मैदानाच्या पूर्व बाजूच्या प्रवेशद्वारातून पंजाबी पैलवानाचा एक तांडा आत आला आणि आखाड्याच्या पश्चिमेच्या बाजूला पूर्वेला बसला. मोठ्या कुस्तीचे दोन्ही पैलवान आत आल्याबरोबर इतर कुस्त्या संपण्यापूर्वीच मोठी कुस्ती लावण्याबद्दल प्रेक्षकांतून आवाज येऊ लागले आणि गोंधळ चालू झाला. संयोजकांनी प्रेक्षकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु लोक ऐकेनात म्हणून मोठ्या कुस्तीच्या पैलवानांची नावे पुकारण्यात आली. दोन्ही पैलवानांनी तयारी करण्यास सुरुवात केली. मुख्य कुस्तीची वेळ जवळ आली. शिंगवाल्यांनी शिंग फुंकले होते. तुताऱ्या वाजू लागल्या आणि रणवाद्याच्या जयघोषात या अल्ला परवरदिगार अशी गगनभेदी घोषणा करून शड्डू ठोकीत 6 फूट उंचीचा धिप्पाड गोरापान 225 पौंड वजनाचा पैलवान अस्लम पंजाबी करीमी रंगाची लांग घालून खवळलेल्या चित्त्याप्रमाणे नाचत मैदानाच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे तोंड करून मैदानात आला व फिरून सूर्याकडे तोंड करून उभा राहिला. आरशावर सूर्याचे प्रतिबिंब झळकावे त्याप्रमाणे तेल लावलेल्या गोरा पान अस्लमच्या शरीरावर सूर्यप्रकाश झळकू लागला होता आणि चिडीचूप झालेल्या सर्व प्रेक्षकांच्या नजरा तिथे खिळल्या होत्या. थोड्याच वेळात 5.25 फूट उंचीचे 175 पौंड वजनाचे पैलवान विष्णुपंत नागराळे गुलाबी रंगाची लांग घालून तयार झाले होते. अंगाला थोडेसे तेल लावले. एखादी दगडी मूर्तीप्रमाणे दिसणारे शरीर, मांडीचे, छातीचे व दंडाचे स्नायू मोठ्या नारळाप्रमाणे दिसत होते. गळ्यात कंडा, ओठावर मिशी, गालावर बारकीशी दाढी, डाव्या दंडामध्ये बांधलेली पांढरी पट्टी सौंदर्याला साथ देत होती. चेहऱ्यावरील आणि नजरेतील भाव आत्मविश्वास दर्शवत होता. पैलवान विष्णुपंत नागराळे यांनी हसत हसत आपल्या देवता समान वस्ताद वडील बंधू अण्णासो नागराळे यांच्या चरणी मस्तक ठेवून दर्शन घेतले. मैदानास वंदन करून प्रेक्षकांना अभिवादन केले आणि बजरंग बली की जय अशी घोषणा करून मैदानात जाण्यासाठी मैदानाच्या जवळ आल्याबरोबरच सर्व प्रेक्षकांनी बजरंग बली की जय अशी घोषणा करून टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले आणि आशीर्वाद दिला. विष्णुपंत नागराळे यांनी प्रेक्षकांची मने आधीच जिंकली होती. पैलवान विष्णुपंत नागराळे मैदानाच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे तोंड करून सूर्य तोंडावर घेऊन मैदानात उतरले. पैलवान विष्णुपंत नागराळे आत आल्याबरोबर एखाद्या उंदरावर मांजराने झडप घालावी तसे पैलवान असलम पंजाबी पैलवान विष्णू यांच्यावर धावून गेला व सलामी न घेताच पटात घुसून दुहेरी पट काढून ढकलून देऊन पळून जायचा प्रयत्न करताच सावध असलेला पैलवान विष्णुपंत नागराळे यांच्या बुद्धी चातुर्याने व तीक्ष्ण नजरेतून हा प्रसंग सुटला नाही. त्यांनी खाली वाकून असलम पंजाबी यांच्या छातीत हात घालून मागे ढकलले व त्याचा पट काढून फसवण्याचा प्रयत्न असफल केला. त्याचबरोबर पंचमंडळींनी मध्ये धाव घेतली व त्या दोन्ही पैलवानांना धरून पैलवानांच्या मध्ये आणले. समोरासमोर त्या दोन्ही पैलवानांना पाहताच या बलदंड धडापुढे पैलवान विष्णुपंत नागराळे यांचा कसा निभाव लागणार अशी साशंकतेची बोलणी प्रेक्षकातून चालू होती. दोन्ही पैलवान फडाच्या मध्ये येताच सलामी जडली. कुस्तीला सुरुवात झाली. आपल्या महाकाय शक्तीचे राक्षसी प्रदर्शन चौदंडी करून असलमने प्रेक्षकांना घडवले. असलमने चौदंडी करत मागे रेटत रेटत मैदानाला दोन वेढे घातले. मैदानाच्या कडेला बसलेले अण्णासाहेब नागराळे संतापाने ओरडले, अरे विष्णू, भाड्यासारख्या मागे काय सरकतोस? आपल्याला कुस्ती हवी आहे. असा हा आपल्या वडील बंधूंचा आवाज कानी पडताच पैलवान नागराळे यांना डबल अवसान आले व वडील बंधूंची आज्ञा शिरसंवंत मानून असलमच्या कानशिलात भडकवली. त्याचबरोबर असलम एकदम चवताळला व पैलवान विष्णू नागराळे यांच्यावर झडप घातली आणि हेच हवे होते पैलवान विष्णुपंत नागराळे यांना. असलमने अंगावर एकदम झडप घेतल्याबरोबर विष्णू नागराळे यांनी आपला हुकमी डाव मुलतानी या डावावर 7च मिनिटात असलमला चारी मुंड्या चित करून आसमान दाखवले. प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले होते. विष्णू नावाचा जयघोष आसमंतात घुमला होता. कोल्हापूरच्या मैदानात असलमने काढलेले शब्द आज आझमने बोलून दाखवले. त्याचवेळी भोला पंजाबीचा मामा हमीदा पंजाबी यांच्यातील खेळाडू जागा झाला व तो मैदानात पळत पळत गेला आणि आपल्या भाच्याला आसमान दाखवणाऱ्या विष्णूच्या पाठीवर थाप मारून शाबासकी दिली व छातीशी कवटाळून धरले.
स्वतः भोला पंजाबी मैदानात गेला. त्याने विष्णूच्या हातात हात घालून अभिनंदन केले आणि गौरवाचे उद्गार काढले. दक्षिणेत आमच्याबरोबर लढणारा एकच पैलवान आहे, तो म्हणजे पैलवान विष्णू नागराळे. त्यानेच आम्हाला महाराष्ट्रात हैराण करून सोडले आहे, सळो की पळो अशी स्थिती करून ठेवली आहे. आता आपणावरही धाड येते की काय असे वाटून थोडेच दिवसात भोला पार्टी महाराष्ट्रातून सोडून पंजाबमध्ये निघून गेली. या सर्व घटना पाहून व ऐकून चव्हाण दादांचे ऊर अभिमानाने भरून आले. किती श्रद्धा, किती विश्वास होता त्या दोघा भावाभावांचा एकमेकांवर. हे पाहून भाऊ असावा तर भरतासारखाच हे म्हणण्याऐवजी भाऊ असावा तर दादांसारखा असे म्हणावेसे वाटते, कारण दादांच्या शिवाय विष्णुपंत नागराळे हे पैलवान झालेच नसते. पैलवान विष्णुपंत नागराळे यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर पंजाबमध्ये जाऊनसुद्धा कुस्त्या केल्या. ज्यावेळी विष्णुपंत नागराळे पंजाबमध्ये कुस्तीसाठी जात तेव्हा पंजाबमधील पैलवान हे विष्णुपंत नागराळे यांना महाराष्ट्रातील कुस्तीचा जादूगार आलाय असे म्हणत असत. पंजाब ही पैलवानांची खाण असे म्हटले जाते. पंजाबमध्ये जागतिक कीर्तीचे पैलवान झाले तरीसुद्धा 1967 साली हरियाणाच्या रोहतक येथे हिंद केसरी पदाच्या ज्या कुस्त्या झाल्या त्या कुस्त्यांसाठी जो आखाडा तयार केला होता त्या आखाड्याचे मुख्य प्रवेशद्वारावर पैलवान विष्णुपंत नागराळे यांचा भला मोठा फोटो लावला होता. त्या प्रवेशद्वाराला पैलवान विष्णुपंत नागराळे प्रवेशद्वार असे नाव देण्यात आले होते. कोल्हापूरच्या शहापुरी तालमीमध्ये हनुमान मूर्ती ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्याच ठिकाणी विष्णुपंत नागराळे यांचा फोटो लावलेला आहे. या तालमीत हनुमानाला जेवढे प्रिय मानतात तेवढेच पैलवान विष्णुपंत नागराळे यांना प्रिय मानतात व त्यांच्या फोटोची पूजा करतात. पैलवान विष्णुपंत नागराळे यांना माणसांची पारख करण्याची फार मोठी दृष्टी होती. रेल्वे स्टेशनवर चुणचुणीत असा दिसणारा एक गरिबाचा मुलगा पैलवान मोहम्मद हनीफसारखा हा महान कुस्तीगार होऊ शकेल, हा महान कुस्तीगार होईल हे त्यांच्या तीक्ष्ण नजरेतून सुटले नव्हते. विष्णुपंत नागराळे यांनी ज्या मातीमध्ये जन्म घेतला त्या मातीचे उपकार फेडले. जगात स्वर्गाहून मोलाच्या अशा दोन गोष्टी असतात, एक जन्म देणारी आई आणि दुसरी म्हणजे जिच्या अंगाखांद्यावर आपण लोळतो, खेळतो आणि जिने पिकवलेल्या अन्नावर आपण जगतो ती जन्मभूमी. या जन्मभूमीचे पांग फेडण्याची हिंमत, धमक एखाद्याच्या अंगामध्ये असते आणि ती हिंमत होती पैलवान विष्णुपंत नागराळे यांच्यात. त्यांनी ज्या गावाच्या मातीत जन्म घेतला त्या गावचे नाव अजरामर कीर्तीचे ठरले. एवढेच नव्हे तर त्यांनी आपल्या आडनावाच्या ठिकाणी गावचे नावसुद्धा लावले. पैलवान विष्णुपंत चव्हाण असे नाव घेण्याऐवजी त्यांना लोक विष्णुपंत नागराळे असेच म्हणू लागले व आजही तेच नाव अजरामर आहे. असा हा महान कुस्तीगीर आपणा सर्वांना सोडून दुःख सागरात लोटून गेला आहे. विजयाचा सूर्य मावळला. 10 डिसेंबर 1956. आज त्यांच्या चरणी ही पुष्पांजली व त्रिवार वंदन. हा विजयाचा सूर्य मावळला असला तरी त्या मावळलेला सूर्याचा नंदादीप झाला. हा कुस्तीचा नंदादीप अखंड तेवत राहून पैलवान लोकांना स्फूर्ती देत राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ही अतिशय दुर्मिळ माहिती मला 2011 साली आमच्या पलूस गावचे जुन्या काळातील नामवंत पैलवान कैलास हैबतराव पाटील यांनी सांगितली होती. आज केवळ त्यांच्यामुळेच ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. मित्रांनो, 10 डिसेंबर 2022 रोजी रुस्तमे हिंद विष्णुपंत नागराळे यांची 66वी पुण्यतिथी होती. तर मित्रांनो, आशा करतो नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये जी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे विष्णुपंत नागराळे यांच्याबद्दल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आणि जर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण या अशा पैलवानांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणे खूप गरजेचं आहे. कारण हे असे पैलवान हे एकदाच होत असतात, हे पुन्हा पुन्हा होणे हे शक्य नाही आहे. तर मित्रांनो, नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानांसोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.